माझं नाव डॉक्टर नामदेव शिवराम गुंजाळ. मी राहणारा मूळ संगमनेर, अहिल्यानगर जिल्हा. माझ्या संस्थेचं नाव आहे वाघवर्धिनी. वाघवर्धिनी म्हणजे वाघाचं संगोपन करणारी माझी संस्था आहे. पण वाघाच्या संगोपनपेक्षा माझा शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी आज हा रोज मरतोय वाघाच्या भीतीने, त्याच्यासाठी माझा हा संघर्ष आहे. आज आमच्याकडे जर तुम्ही येऊन पाहिलं तर अतिशय भयानक गोष्ट आहे की शाळा बंद पडत चालल्यात, जनावरांवर मोठ्या प्रमाणात दुधाळ ज्या गायी आहेत आमच्याकडं, त्या दुधाळ गायींवर परिणाम होतो आहे. प्राणी कुत्रे जरी असले घरापुढे तरी ते घाबरून राहतात आणि मग मनुष्य प्राणीचं तर विचारायलाच नको. प्रचंड दहशत झाली. रोज बातमी टीव्हीवर आली तर तो माणूस दिवसभर नीट जेवत नाही. आणि मग एक साधी गोष्ट सांगतो, एखादी बाई जर रात्री आजारी पडली किंवा एखादी मुलगी गरोदर आहे आणि तिला दवाखान्यात न्यायचं, हे दवाखान्यात नेणं शक्य होत नाही. तिला शौचालयाला जायचं आहे तर ते काय करतात की शौचालय दाबून ठेवतात, लघवी दाबून ठेवतात आणि मग त्याचा परिणाम हा त्या आरोग्यावर व्हायला लागला आहे आणि मग इनडायरेक्ट त्यांची मनस्थिती बिघडायला लागली. आज खूप भयानक परिस्थिती आमच्या ग्रामीण भागात आहे, म्हणून माझा हा सगळा परपंच आहे.
आपली वाघवर्धिनी जी सेवा संस्था आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत आपण किती वाघ पाळलेले आहेत, कोणत्या कोणत्या जाती जमातीचे वाघ ह्याच्यामध्ये आहेत आणि त्यांचं संगोपन आपण कसं करता?
माझी वाघवर्धिनी ही संस्था वाघ पाळत नाही, माझ्याकडे एकही वाघ नाही. मी हा जो संस्थेच्या वतीनं जो अभ्यास करतोय तो फक्त मानव जातीला जगता आलं पाहिजे, त्याचा तो हक्क आहे आणि तोच हक्क वाघाचा पण आहे आणि त्यालाही जगता आलं पाहिजे. आज होतं आहे काय, आज असं होऊ राहिलं आहे की कुणीतरी वाघ येतो, उचलून देतो आणि मग सगळे राजकारणी लोक येतात, त्यांच्यावर प्रेशर आणलं जातं आणि मग शूट करा किंवा त्याला गोळ्या घाला, त्याची नसबंदी करा. माझं माहिती आहे की हा या गोष्टीने हा थांबणारा विषय नाही. माझं म्हणणं असं आहे की त्याला परमनंट विषय द्या, त्याला परमनंट हा विषय संपला पाहिजे, टोटल संपला पाहिजे. कारण आज तुम्ही परत मी माझी सगळ्यांना विनंती, कुणाला जर पाहायचं असेल तर आमचं अहिल्यानगरमध्ये संगमनेर तालुका आहे, कोपरगाव तालुका आहे, राहुरी तालुका आहे किंवा पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका आहे, तिकडं काही दिवस येऊन कुणीतरी राहावं आणि मग काय परिस्थिती आहे प्रचंड. म्हणजे मी परत पुन्हा सांगतो का प्रत्येक आमचा गोर गरीब कष्टकरी वाडी वस्तीवर राहणारा गावगाड्यातला शेतकरी आज रोज मरतोय आणि आज रोज इकडं आला तिकडे गेला, इकडे गेला, इकडे गेला, याच्यात हे वरच्यावर मलमपट्टी.
बरं, आपण म्हणाला तुम्ही वाघ वेळे पाळायला नाही, मग तुम्हाला त्यांचा अभ्यास कसा आपण केलेला आहे आणि कसे तुम्हाला म्हणजे हा विषय तुम्ही का मग उचललात?
हा विषय मी असं विचारला की मी परत तुम्हाला सांगतो की मी ज्या ग्रामीण भागात राहतो, खेड्यागावात राहतो, प्रचंड, मी परत सांगतो का हा माणूस रोज मरतोय म्हणून मी हा विषय विचारला. आणि अभ्यास कसा तुमचा राहिला दुसरा प्रश्न, अभ्यास कसा केला, तर हा अभ्यास मी अनेक संस्था याच्यात काम करतात, मोठ्या मोठ्या संस्था, त्यांच्या सगळ्या नेटवर माहिती आहे, सरकारच्या नेटवर माहिती आहे, तुमचं वन खात्याचं पोर्टल आहे त्याच्याहून सगळ्या माहिती मी गोळा केल्या. हे काही मी लपून ठेवलेलं नाही, मी त्याच्यावरूनच माहिती घेऊन मी माझा विषय मांडला आहे. की माझं एकच परत म्हणणं आहे, माझा गावगाड्यातला शेतकरी, गोरगरीब कष्टकरी, वाडी वस्तीवर राहणारा हा शेतकरी निवांत जगला पाहिजे, त्याला तो जगायचा त्याचा हक्क आहे आणि तो त्याला दिला पाहिजे.
गेल्या काही दिवसात बिबट्यांचा हल्ला वाढला, नेमकं काय कारण आहे आणि तुमच्याकडे त्याच्यावरती काय उपाययोजना आहेत का?
प्रश्न असा आहे की ते का वाढला, तर हे एक सीझन असतं त्यांचं. एक साधारणतः मी तुम्हाला सांगितलं की यावेळेस ऊस तोड होती, कारण त्याचा अधिवास कुठे आहे आता सध्या तर सगळ्यात जास्त ऊसावर आहे. ऊसात काय आहे तर एक 8 महिने शेतकरी त्या ऊसात जात नाही आणि मग तो सिक्युअर्ड राहतो तिथे. त्याला असं वाटतं की हे आपलंच घर आहे. आणि झालं आहे काय की त्यांची जी पिल्लं तयार होतात त्या पिल्लांना जंगल माहितीच नाही, त्यांना वाटतं आपलं हेच जंगल आहे, त्यांना वाटतं लाईटचा आवाज, लाईट त्यांना सहन होतात, त्यांना मनुष्य प्राण्याचा आवाज सहन होतात. पूर्वी जंगलामध्ये त्यांना आवाज आला तरी ते घाबरायचे. आताचे बिबटे वाघ घाबरत नाही, तुम्ही आवाज करा तरी ते घाबरत नाही. तसा आवाज केला तर माणूसही घाबरतो, परंतु तसे बिबटे घाबरत नाहीत. ते हल्ला करणार म्हणजे करणार, कारण त्याचं पोट भुकेलेलं आहे आणि हे पोटासाठी त्याचा सगळा संघर्ष चालू आहे.
मग जंगलं तोडली मग ते जाणार कुठे?
नाही, मग माझं म्हणणंच ते आहे की त्याचा अधिकार त्याला दिला पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी तर सरकारचं माझी काही संकल्पना आहेत त्या माझ्याकडून समजून घ्यावं, पटल्या तर करा, नसेल पटला तर दुसरा पर्याय तुमच्याकडे असेल तो द्या. फक्त माझं म्हणणं असं आहे, मी परत परत तो रिपीट करतो, तर आज आमचा शेतकरी जगत नाही, तो रोज मरतोय, रोज मरतोय तो. आज खूप भयानक परिस्थिती आहे.
तुमची काय संकल्पना आहे थोडक्यात सांगा.
माझी संकल्पना अशी की जे राखीव जंगलं आहेत प्रचंड मोठ्या प्रमाणात, लाखो हेक्टर जमिनी आहेत, लाखो एकर आहे, त्यातले समजा 20, समजा एक विभाग आहे त्यातले 20 पॉईंट आहेत, तिथलं त्यांनी ते आरक्षित करावं आणि ते फक्त वाघासाठीच करावं. परंतु त्याला परत सांगतो मी तुम्हाला तर तिथं वाघाला काय खायला लागतं तर हरणं लागतात, माकडं लागतात, खेकडं लागतात, सस्य लागतात, तर याची निर्मिती झाली पाहिजे. तर मग माकडांना काय खायला लागतं, हरणांना काय खायला लागतं, तर त्याचं उत्पादन तिथं झालं पाहिजे. त्यांनाही जगता आलं पाहिजे, यांनाही जगता आलं पाहिजे. आज तुम्ही बघा जंगलात तुम्हाला कुठेही हरण दिसणार नाही, कुठेही दिसणार नाही. तर याच्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत आणि
बरं, त्यांना जंगलात सोडलं तर तुम्ही यांच्या वाघाचं जे खाद्य आणि ते काही त्यांची तुम्ही कोणते कोणते करता?
व्यवस्था करू आम्ही व्यवस्था सांभाळायची व्यवस्था आम्ही करू.